कृष्ण कधी जन्माला आला त्याच्या लीला आगात आहेत बा. आणि मग म्हणले आता काय करायचं, म्हणे काहीतरी करावं लागल. म्हणे भगवंताचा नायनाट करण्यासाठी कोणाला तरी पाठवावं लागेल आपल्याला. मग कोण जातंय का म्हणले भगवंताचा नायनाट करण्यासाठी, कुणी आहे का जाणार, कुणी येईल का भगवंत? तेवढ्यात एक जण उभा राहिला, तो म्हणला मी मारतो भगवंताला. राक्षस उभा राहिला, म्हणला मी मारतो भगवंताला. म्हणजे कसं मारणार? नाही ते काय अवघड आहे का भगवंताला मारणं, एवढं एवढं पोरगण मारायचं काय अवघड आहे का? म्हणले अरे पण त्या नगरीत जायचं अवघड आहे ना. ते म्हणले त्या नगरीमध्ये देव ब्राह्मणांना फार मान्यता आहे, मग आम्ही जाणार. मग त्यांनी राक्षसांनी बटू रूप धारण केलं, म्हणजे ब्राह्मण झाले. आणि माग अशी शेंडी ठेवली लाल, मग मोठा असा, आणि ती शेंडी लांबलेली, धोतर घातलं आणि जानवं घातलं, आ गडी असा जरा दांडगा होता, ढेरी पुढं आलेली, गणपती बाप्पा दिसायचा. आणि मग ते त्यांनी सोंग घेतलं. काही माणसं महाराजापेक्षा जास्त सोंग घेतात, महाराज कोणताच ओळखू येत नाही, सोंगड्याच्याच पाया पडतात लोक, खरा बाजूलाच राहतो कठीण. त्यांनी ते सोंग घेतलं आणि म्हणले चला. मग ते निघाला. मग पंचांग एका हातामध्ये घेतलं आणि आवाज द्यायला लागला गल्लीत जाऊन, ज्या गल्लीत यशोदा राहत होती का त्या गल्लीत आवाज द्यायला लागला, आलो रायाचा जोशी, आलो रायाचा जोशी, ऐका दादानू आलो रायाचा जोशी, आवाज द्यायला लागला. आणि मग त्या जवळच्या ज्या घरापासल्या यशोदेच्या घरापासल्या काही दहा पाच जणी एकत्रित केल्या त्यांनी. चरित्र सांगायला सुरुवात केली. म्हणे तुमचं नाव आहे हे, नाव सांगायचे ते नाव सांगायचा, तुमच्या मालकाचं नाव हे, तुमच्या वडिलांचं नाव हे, तुमच्या आजोबाचं नाव हे, तुमच्या आजीचं नाव. बाई म्हणायचे बाई खरंच आहे ना, एवढं याला कसं काय माहिती? काय करते ते बघा, हे हुशार लोक असतात, हे अलीकडेच घरी विचारतात, अलीकडे घरातल्या बैला पलीकडेच काय नाव आहे, तिने अमुक अमुक नाही मागच्या वेळेस आलतो म्हणून विचारलं. आणि मग त्यांचं माहेर तर ते म्हणले हा त्यांचं माहेर तिकडे आहे. मग तिकडे विचारून घेतो, इकडे विचारून घेतो, आणि तिच्यापाशी गेले म्हणतो मला माहिती आहे सगळं. बाई म्हणती बाई काय हुशारी, सगळं सांगितलं मा त्यांनी सगळं. आणि मग काय लागतंय मागा, तुम्ही नुसतं मागा तोंडाने. हे म्हणतो काही नाही साड्या लागत्यात. साड्या कुठं द्यायची वस्तू आहे का? पण लोक भुलं थापाला गुलता गुल गुलतात आणि देऊन टाकतात. मग ते सगळ्या मैत्रिणी सांगायला लागले, म्हणले तुम्ही फार हुशार आहात, काय लागतं तुम्हाला? काही नाही म्हणले, आपण चरित्र बराबर सांगतो, आपण भविष्य सांगतो. यशोदेकडे बातमी गेली, म्हणले लयच हुशार ब्राह्मण आलाय आणि काय करतोय तर भविष्य सांगतो. म्हणले आपल्या कृष्णाचं सांगेल का? म्हणले कोणाचं सांगतोय? मग आवाज दिला, म्हणले ओ ब्राह्मण देवा, हे काय आपल्या कृष्णाचं भविष्य सांगायला येता का?
तो म्हणला येतो, पण थांब म्हणला वेळ आहे, लय गडबडीने गेलं तर समजून टाका, ज्याला कुठं काही काम नाही काय नो, गडबडीने आलंय म्हणून थोडा वेळ घेतला. मनात म्हणला त्याचं तो भविष्य सांगायला आलंय. आतमध्ये गेला आणि यशोदेला सांगायला लागला, यशोदे. मग यशोदेने बसायला पाट दिला, ते पाटावर जाऊन बसलो. मुडं तिने पंचांग पुढं मांडलं, पाहायला लागला अशो पानं उलटून, काय भविष्य याचं. आणि मग भविष्य सांगायला सुरुवात केली. म्हणले यशोदे फार भयानक आहे, म्हणले तुपलं नरड दाबीन, म्हणले तुपलं याला ठेवू नको, आत्ताच याला मारून टाक, म्हणले भयानक पोरग ज्याला मला घातलंय म्हणले तो आहे. यशोदा म्हणले पैसे जादा घ्या पण भविष्य चांगलं सांगा, म्हणजे कशाला तुम्ही जास्त बोलात, ऐकायला तयार नाही. आणि मग आतमध्ये गेली यशोदा पाणी आणण्याकरता, चहा पाणी अतिथी देव भव, मग पा चहा पाणी आणण्याकरता आतमध्ये गेली. एवढ्यात भगवंताला राग आला. भगवंत पाळण्यात म्हणले, म्हणले भल्या माणसा, सगळ्या जगाचं चरित्र मी सांगतो, कोणाचं चरित्र कसं ठेवायचं मी ठरवतो, कोणाला कुठं उलथं पालथं करायचं मी ठरवतो, आणि तू माझं चरित्र सांगायला भल्या माणसा, तुला दाखवतो मला कृष्ण म्हणतात ते. आणि पाटासहित कृष्णाला उचल, त्या ब्रह्मदेवाला उचल. ते हळूहळू जसं पाठ उलटायला लागलं ते असं पाहायला लागलं, काय झालं, खालून हात लावायला लागलं, मला कोणी उचली तर पाट मोकळाच होता ना, आपोआपच उचललं गेलं. बरोबर पाळण्याच्या ठिकाणी आणलं आणि मग पाळण्यात डोकायला लागलं. पाळण्या ते पाट काय झालं बघा, थोड्याच थोड्या वेळाने नाचायला लागला, असं डग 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 हालायला लागलं आणि त्याला भीती वाटायला लागली मी पडतो की काय. बरोबर काय झालं माहिती आहे का, ते वरडायला लागलं, वरडायला मोठमोठ्याने, पण यशोदेला आवाज जात नसायचा. भगवंतानं काय केलं माहिती आहे का, वरडणं चालू ठेवलं फक्त, त्याला ऐकू येईन एवढंच, बाकीचे जे कानं बंद करून टाकले देवाने, त्यालाच फक्त ऐकू यायचं, आपण वरडतो बाकीच्याला ऐकायला जात नव्हतं. मोठमोठ्याने वरडायला लागलं. भगवंतानं काय केलं का, थोडा पाट असा काना केला की तोंडवर पडलो, तोंडवर पडलो की पाट उठला की मागून पाठीवरी पाट, त्या महाबळ भटाच्या पाठीवरती असा पाट दणकन लागला की टपकन ते तोंडावरती पडलं.
ए पंचांग फाटले दानव तुटले,
पंचांग फाटले दानव सुटले,
ए पंचांग फाटले दानव तुटले,
फाटले दानव सुटले,
धोतर पिटले टिंब टिंब, पंचांग फाटले दानव तुटले, पंचांग फाटले दानव तुटले,
पंचांग फाटले दानव सुटले, पंचांग फाटले दानव सुटले.
असं त्या पाठीवरती पाट मारला की ब्राह्मण खाली पडले, खाली पडले आणि तोंड असं फुटलं. आता तोंड फुटल्यामुळं काय झालं माहितीये का, त्या पाटाची काही भावकी होती, पोळपाट बेलणं, भावकीतलेच लोक आहेत नाही, यांना खुनीलं तिने. ते म्हणले अरे चान्स आलाय उठा. ते उठवायचे, दणकून लागायचे की आपल्या जागेवर जाऊन बसायचे. ते वरोटा पाठा कळत ना तुम्हाला, आता जण आता मिक्सर आलंय, गुर्र केलं का भुर्र होतं त्याच्यात. पण परावराठा पाटा आता ते राहिलं नाही, त्याच्यामुळे रोग राहिले वाढले आपल्याकडे. ते उठायचे, एक वरोटा त्याच्या पाठीत बसला, मानकडात बसला, खाली जाऊन बसायचे. आता हे जे मान्य लागलेले चमचा, पळी, उलथन यांना खोलीला अरे म्हणले तुम्ही कम गप येत, चान्स घ्या ना. मग ते उठायचे की दना दन कुठं पण लागायचे. आणि मग पळायला लागलो, पळायला पळायला लागलो. पळता पळता काय झालं माहितीये का, दरवाजा होता ना दरवाजा, आता तो लाकडाचा पळपाटान त्याला मिसकॉल आणला दरवाजाला, तू आपलीच भावकी म्हणला दाबून धर, जाऊन देऊ नको. तिने नेमकी मध्ये यायचं आणि दरवाजाने असं व्हायचं, ते दोन्ही दरवाज्यात गुंतलं, खाली पडलं तोंडावर पुढं जाऊन कसं तरी उठलं, तिथून पळायला लागलं. गल्लीतून पळत होतो, मोठ्याने ओरडत होतो, पण कोणाला आवाज येत नव्हता. राणा राणाने पळायला लागलो, मला कोणी पैन म्हणून. राणा राणाने राणा राणाने पळता पळता काय झालं, रानातही याची भावकी होती पळपाटाची, नांगर, आता ते खोरे, त्यांना फोन लावला, टिकाव कुदळ, ते उठायचे पाठाडात बस, तोंडावर पड, रक्त बंबाळ झालं, रक्त बंबाळ. जान्हवी तुटली, इथं लागत होतं ते, पंचांग फाटली, धोतर गळाली ढुंगणाची, असं सगळं पळायला त्याची अवस्था निर्माण झाली. सुजला आणि धावत पळत अशा प्रकारे निघालेला आहे. घरी गेला मध्यान रात्री, दरवाजा वाजवला, बायकून दरवाजा उघडला आणि बायकून पाहिलं, म्हणली तुम्ही नाहीत आमचे, सुजले तेवढं होतं ते, जा म्हणली दुसरं घर पहा. तेव्हा म्हणला खोटं बोलत नाही पप्याची माय, मी पप्याचा बाप आहे, मला आतमध्ये घे. आणि मग तिने आतमध्ये घेतलं. मग आता काय त्यावेळेस आंबी हळद काय असन त्या शेती शिजवली लावली. आणि दुसऱ्या दिवशी कंसाने बोलवणं केलं, म्हणले त्या महाबळ भट गेले होते, म्हणले बनवून त्यांना बोलून घ्या. ते सुजलेलं होतं, बायकोने एका हातानं धरलं, दुसऱ्या सेवकाने एका हातानं धरलं आणि राजाच्या पुढे उभा केलं. कंस म्हणला, ए कंसा गेला होतास, काही परिस्थिती जाणून आलास का? तो म्हणला काही करा गड्या, पण त्याच्या नादाला लागू नका, त्याला आरक्षण द्यावाच लागणार आहे. ते अति भयानक आहे म्हणले, त्याच्या नादाला लागू नका. हे काय करील ते? म्हणे त्याने पाहना माझी अवस्था केली, कृष्णा तुझ्या कंसा तुझ्या पाय पडतो, कोणाच्या नादाला लागला पण कृष्णाच्या नादाला लागू नकोस, अति भयंकर आहे. मीटिंग बसली, तेवढ्यात एक मावशी उठली. लोक म्हणता माय मारा आणि मावशी उराव. ही मावशी कोरोनात कुठं गायब झाली, दिसलीच नाही. ही पॉझिटिव्ह माणसापाशी बसायला पाहिजे ती, बस बाई जरा थोडा वेळ आम्ही फिरून येतो. कशाचं काय, काही नाही महाराज, हे लोक आपले नाही. पण ती मावशी उठली आणि ती मावशीने उभा राहिली आणि ती मावशी म्हणली मी मारती म्हणले कृष्णाला. तिचं नाव काय? पुतना मावशी. निघली, तिने सगळे शरीरामध्ये विष धारण केलं, कृष्णाकडे गेली आणि कृष्णाला असं मांडीवरती गेली, विष द्यायला लागली. आपण कोणत्या आईचं दूध पितो, आपल्या त्याच्यावरती जीवन घडत असतं.
ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही सामान्य आईचं दूध पेलो नाही, आमची आई निवृत्तीनाथ महाराज होते. सतरावी याचे स्तन्य देशी अनुहाताचा हल्लरू गासी समाधी बोधे निजवेसी बुझावोनी.
अनाहताचा समाधी बोधे निजवशी बुजाव
अशी आम्हा सतरावीच स्तन्य पाजला आम्हाला, म्हणून आम्ही ज्ञानोबाराय झालो. म्हणून हे साधका तू माऊली, आम्ही म्हणून माऊली झालो.
माऊली
काय ताकद असेल आईच्या दुधातली ताकद, खूप ताकद. महाराज छत्रपती शिवाजी महाराज जिजाबाई साहेबासारख्या मातोश्रीचं दूध पेल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. आईवरती अवलंबून आहे ना, हा त्या दुधावरती अवलंबून आहे. तिने ते विष दिलं, भगवंताने विष प्राशन केलं, नंतर रक्त ओढायला सुरुवात केली आणि मग ती घायाळ झाली. सोड कृष्णा सोड. कृष्ण म्हणला हे बघ मी कोणाच्या नादाला लागत नाही आणि आपल्या कोणी नादी लागलं की त्याला सुट्टी देत नाही, आता तुझा मृत्यू अटळ आहे. आणि पळायला लागली. भगवंताने एक रवी फेकून मारला, खाली पडली, त्याच्या छातावर ते जाऊन बसले भगवंत आणि म्हणले दाबू का आता मुंडक, मला मारायला आलती वय. अरे मला मारायला येणारे जन्मायचेत म्हणले, अजून मरण जगणं खातं माझ्या हातात आहे आणि मला मारतीस, लाज वाटत नाही म्हणे तुला. आणि पुतणीचा अशा प्रकारे उद्धार करून दिलेला आहे. भगवंताने अनंत लीला केल्या, भगवंताने रांगत असतानाच्या लीला केल्या. हम्म बांधिती चरणी देते गारहाणी. काय यशोदे महाराज, यशोदेकडे जायचे आणि कृष्ण महाराज कृष्ण खोडकर आहे, त्याने काय केलं, ऐकुनी वेणूचा नाद
वेणूचा नाद
लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, ऐकुनी वेणूचा नाद. सगळ्या गवळणीला तिथं बोलून घ्यायचा आणि तो सांगायचा. मग या गवळणी जायच्या यशोदेकडे, यशोदे तुझ्या कृष्णाला सांगावे काय केलं तुझ्या कृष्णाने. तिसरी आली धावून येणी ग बाई, काय केली मात, पतीची दाढी माझी वेणी दोन्हीची गाठ बांधित, ती गाठ बाई को काय तुझी यशोदे तुझा कृष्ण बरोबर नाही.
काय केली मात
काय केलं म्हणले, आम्ही रात्री झोपलेलो होतो, त्यांची दाढी घेतली, माझी वेणी घेतली, गाठ बांधून टाकली, ती गाठ बाई कुणाशी सुटेना. सकाळी मी उठून पाहिले, सडा सावर्जन करण्याकरता मी पहाटे उठले आणि उठल्याबरोबर त्यांच्या दाढीला झटका बसला. ते म्हणले माझी दाढी कम ओढी ती. ते म्हणले तुम्ही माझी वेणी वेणी ओढली आणि मागं पाहिलं तर ती दाढीची आणि वेणीची गाठ मारलेली. म्हणले अरे सोडा सोडा सोडा, ती सुटत नाही. म्हणले तोडून काढा, ती तुटत नाही. म्हणे फोडून काढा, ती फुटत नाही. म्हणले जाळून सोडा, पण ती जळत नाही. म्हणे काय? म्हणे कृष्णाने बांधलेली दिसते. अहो साध्या ब्राह्मणाने बांधलेली गाठ सात जन्मात सुटत नाही. कसं का भांगार असाना तुम्हाला सांभाळावं लागतं ती.
किती भांगारे फक्त तुम्हालाच माहिती असतं, पण किती जन्म सांभाळावं लागतं मायबाप? सात जन्म सांभाळावं लागतंय. मग कृष्णाने बांधलेली कोणत्या जन्मात सुटन का? कोणत्या जन्मात सुटणार नाही. मग काय करायचं? म्हणे चला ते कृष्णाचीच लीला असेल असं आमचे बाबा सांगायचे बरं. आमचे बाबा म्हणायचे बाईची उंची जरा लांब होती आणि माणूस जरा बुटर न होतो, त्याला असं करून चालला आणि बाई पुढं ओढत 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 सगळे लोक पोरं रस्त्याने असायचे, म्हणजे सरकत चालली सरकत चालली. आणि यशोदेच्या जवळ, यशोदे, कृष्ण यशोदेच्या जवळ म्हणले आई साहेब, म्हणजे काय, मला कडेवर घेऊन चला. मग कडेवरती घेतलं आणि दरवाजा उघडला आणि पुढं पाहिलं, काय पाहिलं ऐका आता, पुढं पुढं पाहिले दोघ जण सरकशी, बाई पुढं होती माणूस मागं होता. ती म्हणली यशोदे तुझ्या कृष्णाने गाठ बांधली, त्याला समजतं का, त्याला काही अक्कल आहे का, त्याला कळतं का, सुटते का गाठ? आता तुम्हाला समजायला पाहिजे, लाडकंय म्हणून काय झालं, राजाचं म्हणून काय झालं, असे कुठे नाही त्याने करावं का, त्याला समजतं का? यशोदा म्हणली कृष्णा तू बांधली. कृष्ण म्हणला आई मी बांधली नाही, सोडायचं काही कारण नाही. आपण बांधली असती तर सोडली असती, पण आपण बांधलीच नाही तर सोडायचं काही कारण नाही, सोडणार नाही म्हणला. आ, तिचा नवरा होता ना गवळणीचा, तो म्हणला तू जरा माग सरक बरं, साडे अकराकडे काटा चाललाय, मला बघून दे म्हणलं याच्याकडे. पुढं गेला आणि तिने सांगितलं, म्हणले कृष्णा भगवंता हिला समजत नाही काही, अरे तू बांधलीच नाही गाठ. खरं सांगू ही गाठ कोणी बांधली आम्हालाही माहित नाही, पण मला माहिती आहे तू बांधली नाही पण सोडता तुला येते का नाही, तू सोडून दे म्हणला, याच्यापेक्षा पर्याय नाही. भगवंताला नम्र माणूस लयच आवडतो बा, नम्र झाला होता तिने कोंडले अनंता. हात जोडणारा माणूस आवड, नम्र माणूस आवडतो. कोई माणसं लय उद्धट छाताड फुगून चलते, कैला दोन दोनच अभंग येते, लय नाही पण ते बम सगळ्याच्या पुढं ते असतं. अरे येड्या बारा वर्ष आळंदीत राहून आम्हाला कळलं नाही काय चाललंय कशात, आणि तुला दोन अभंगात कळलं काय? कठीण आहे बा, अवघड आहेत लोक, काय करावं पर्याय नाही राहिला आता. मग ते असं छाती फुगून, आणि मग कृष्ण म्हणला बगड्या मी खाली, आणि मग खाली उतरलो, आईला म्हणला थांब थांब आता लय गोड बोललोय म्हणला, गोड बोलता आलं पाहिजे, गोड बोललो. खाली उडी मारली आणि खाली उडी मारल्याबरोबर गवळणीच्या कानाजवळ, आणि गवळणीने म्हणला एक बघ असं बोलावं लागतं म्हणलं आपल्याला, आपल्याला आडं बोललेलं जमत नाही म्हणला, आणि जर का परत आडं बोलले तर गाठ कृष्णाशी म्हणा ध्यानात राहू दे आता. आणि मग गाठ सोडली, गाठ सोडली, राग आला हिला, तन तन करीत तन तन करीत घराकडे निघाली. मोठ्याचं लेकरू आहे, राजाचं पोरग आहे, म्हणून आमच्यासारख्या गरीबाला ताण देतेत आणि आम्ही ऐकून घेतो काय, आम्ही काय गबसू काय, आम्ही युनियन तयार करू. तेवढ्यात एक ठकू मावशी समोरून चाललेल्या आहेत.
मग काही चौकशीचा नाद असतो. ती म्हणली काय झालं गण, कमून बडबड करतीन काय तुला एवढं लगी? ती म्हणली काय सांगायचं आत्या तुम्हाला, मी तिकडं गेले होते, पहा ना मोठ्याचं लेकरू येतो काय झालं? आणि त्या कृष्णाने गाठ बांधली दाढीची आणि वेणीची, लाज आहे का त्याला, आणि सुटाना आणि सोडीना आणि असं बडबड करायला लागली. मग ठकू मावशी गवासन तीन कशाला पुढलं बोला. ती म्हणली काय सांगायचं गवळणी तुला, ती तुमच्यासारख्या गरीबाच्या नादी लागतंय, हा आपल्यासारख्याच्या नादी लागा, मग आपल्याकडे आहे काठी. आणि तेवढ्यात तिथं पेंदे ऐकत होता, तो म्हणला संध्याकाळी हिचा नंबर होता, चला म्हणले पळत कृष्णाकडे गेले. म्हणले कृष्णा म्हणजे काय ते पलीकडे गल्लीची म्हातारी नाही का? म्हणजे पलीकडे गल्लीत राहते. हा हा मग म्हणले ती जरा आडं बोलली आपल्याबद्दल, मतदान फुटलं ना म्हणले रात्री आपलं. मग म्हणले काही नाही, आज संध्याकाळी ते घर नंबर ध्यानात ठेव म्हणले तिचा. तो म्हणला ध्यानात आहे. सगळ्याला गोळा केलं भगवंताने आणि चला म्हणले तुम्हाला आज लोणी देतो खायला, दही देतो खायला, तूप देतो खायला. मारले घरामध्ये उड्या. म्हातारा एका बाजेर झोपलेला होता आणि मथुरी एका बाजेर झोपलेली होती. आता भगवंत खाली खाली उतरले, दहीदूध तूप लोणी एकत्रित केलं आणि दहीदूध तूप लोणी एकत्रित केलं ते माकडाला चारायला सुरुवात केली. ऐका ऐका, आता ही चोरी केली तर कळली पाहिजे, चोरी केलेली चोराचं वजन वाढत असतं. लय भुरटे चोर काही कामाचे नाही. मग चोराचं नाव कळलं, चोरीची नाही केली तर चोराचं वजन. म्हणे तो असं एक डेरा घेतला दह्याचा आणि दोन्ही बाजीच्या मध्ये नेऊन आदळीला. हो महाराज, एकदा डेरा आदळा, असं दोन्हीच्या मध्ये नेऊन डेरा वाजवा ना जरा, आदळ हा असं वाजला पाहिजे डेरा. असा डेरा वा वाजला की तो फुटून जातो. मग तो फुटला आणि फुटला आणि दही दूध तूप लोणी असं पांगलं. आवरायचं का? बरं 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 दही दूध तूप लोणी असं पांगलं आणि पांगल्याबरोबर म्हातारी उठली. म्हातारीने पाहिलं, आता ती नेमकी चष्मा काढून झोपलेली होती. मथारीने असं उठले म्हणली चष्मा कुठं आहे पहा मा. मथारं उठलं, मथारं म्हणलं पाय तो आहे डोक्याला असं इकडून कुठं उशी. आणि मग तिने चष्मा पाहिला असा लावला आणि कोणी कोण आहे कोण आहे पाहायला लागलं तो कृष्ण दिसला. अरे म्हणले अरे कृष्ण आहे म्हणले, धरा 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 म्हणली, इकडून व्हा तुम्ही, इकडून व्हा तुम्ही. ते तिकडून झालं आणि ही इकडून झाली. भगवंताने टणकन उडी मारली की बाजर दोघं लगी एकामेकाला धडकले जाऊन. अरे म्हणले कृष्ण काय असं हाताला आहे ना, तुम्ही इकडून पळा मी इकडून पळते. भगवंत पुढं मथुरी मागन मथुर माग काठी घेऊन पळत होतं, सगळे पळत होते. कृष्ण हाताला येत नव्हता. तो तो कैसा येईना. मथुरी एकीकडून पळायची, मथुर एकीकडून पळायचं, कृष्ण काय हाताला येईना. कृष्णाच्या लक्षात आलं साडे अकरा वाजले, हातात हात दिला पाहिजे. मग भगवंताने बराबर मथुरीच्या हातात हात दिला. ऐका ऐका बोलू नका आता, न बोलता ऐका तुम्ही. काय झालं, असा मथुरीच्या हातात हात दिला आणि मथुरीने अरे धरला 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 म्हणले.
म्हाताऱ्याला म्हणले तुम्ही काठी उघडून राहा, यो पळून जाण्याची भीती आहे, एक काम करा काय माझ्या मागं राहा, मी असं त्याला हाताला धरतो, उडीत चाललेलं यशोदेकडं. मुद्द्यासहित धरला म्हणले आता हे लय म्हणायचे ना, मुद्द्यासहित धरून आण, आज मुद्द्यासहित धरून आणला आणि पुढं अशा प्रकारे चालले. ऐका ऐका ऐकता तुम्ही सगळे, रस्त्याने सगळे हसायचे त्यांना. दोघा म्हातारा म्हातारीच्या मध्ये कोण होता? भगवान श्रीकृष्ण होते. आणि मध्ये रस्त्याने हसायचे सगळे, तिला हसायचे, पोरं हसायचे, सगळे हसायचे. आता सगळे हसत असताना प्रकार असा झाला, हसायला लागले सगळे. नाही बस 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 राहू दे, बस आता खाली बसा मामा खाली. बघा सगळे हसायचे आणि सगळे हसताना तिकडं चालवलो. नवऱ्याला म्हणले बघा काठी उघडून राहा, हे लय भयानक आहे, माझ्या हाताला झटका देईन आणि पळून जाईन. तो म्हणला मी असं तो काठी उघडून होतो कृष्णावर. आणि मग त्या दरवाजासमोर गेला, आवाज दिला यशोदे. आवाज दिल्याबरोबर यशोदेपाशी भगवंत बसलेले होते. भगवंत म्हणले यशोदे मला कडेवर घेऊन चल, कॅलेंडर आपलंच दिसतंय. म्हणे चला. कडेवर घेतलं यशोदेने आणि दरवाजा उघडला. आणि दरवाजा उघडल्याबरोबर दरवाजाच्या समोर सर्कस. म्हातारी म्हणली आपल्या हातात श्रीकृष्ण आहे तर हिच्या कडेवर कोणी? मग हिच्या कडेवर श्रीकृष्ण आहे, आपल्या हातात कोणी? मागं पाहिलं तर हिच्या हातात हिचं मथुरच होतं. पप्प्याच बाप तुम्ही कस काय? तो म्हणला मी मोगापासून ओरडतोय तुला, माग पाय माग पाय. तू म्हणते मुद्द्यासहित धरला, मुद्द्यासहित धरला, मुद्द्यासहित धरला. त्याने कावा निकसतोय हाताला झटका दिला आणि मा हातोय हातात दिला, मेळ नाही लागून दिला, तो मलाच वडीत आणला. तो कैसा येईल हाता.